शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता सांगोल तालुक्यामध्ये असलेल्या गायगावान या गावातील अक्षय सिद्धेश्वर चौरे या आमच्या तरुण शेतकरी मित्राच्या शेतामध्ये बसलोय. खरं तर आज या ठिकाणी मिरचीची तोडणी सुरू आहे. खरं तर उन्हाळ्याच्या हंगामामध्ये देखील अक्षयनं पाण्याची अडचण असून देखील चांगल्या पद्धतीने मिरचीचं पीक आणलंय. खरं तर पाठीमागच्या काही दिवसांपासून सातत्यानं महाराष्ट्र माझावर आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या गावामध्ये जातोय, ग्राउंड रिपोर्ट सुरू आहेत, लोकांशी चर्चा करतोय, राजकीय लोकांशी संवाद गप्पा चालू आहेत. आणि मध्यंतरीच्या काळात खरं तर शेतकऱ्यांशी बोलता आलं नव्हतं या धावपळीमध्ये. आणि पुन्हा एकदा मग खरं तर कुठंतरी जो आपला मूळ पिंड आहे महाराष्ट्र माझाचा, शेतकरी आणि शेती, त्या शेतीवर आपण आलोय. आणि मग या सगळ्या धावपळीमध्ये या तरुण पोरानं जी शेती क्षेत्रामध्ये छोटीशी कमाल केली आहे त्याच्या संदर्भात खरं तर बोलायचं आहे. खरं तर अक्षयनं या 30 गुंठ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलंय. खरं तर यापूर्वी त्यानं मला वाटतं 16 टनाच्या संदर्भातला अवरेज इथं काढलं होतं. तशा चर्चाही आमच्या एका ठिकाणी भेटल्यावर झाल्या होत्या. या वर्षी तसं तुलनेनं कमी आहे, कारण पाण्याची अडचण आहे, टेम्परेचर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुरुवातीला त्याची झाडं वाढली उभी, त्यामुळे काही अडचणी आल्या. परंतु या अक्षयच्या गोष्टीच्या निमित्तानं किंवा आता जो काही 60-65 रुपयांचा दर चालू आहे त्यामुळे जे पैसे होत आहेत शेतकऱ्यांना, त्या गोष्टीच्या निमित्तानं खरं तर एकूण आपल्याला मिरची लागवडीमधल्या उत्पादनाची संधी काय, मिरची लागवडीतून शेतकरी कशा पद्धतीनं पैसे मिळवू शकतो, मिरचीची लागवड कुठल्या हंगामात केली पाहिजे, मिरची लागवडीतील समस्या काय आहे, त्या नियोजन कसं केलं पाहिजे, लागवड, अंतर, खत नियोजन, फवारणी, रोगराई आणि मग मार्केट आणि मग व्हरायटी कशी निवडायची आणि नर्सरीचं काय, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भातल्या चर्चा आपल्यासोबत करणार आहेत. आज माझ्यासोबत मिरचीचं उत्पादन या विषयावर बोलण्यासाठी खरं तर अक्षय देखील आहे आणि त्यासोबतच ज्यांच्या नर्सरीतून ह्या मिरचीचं रोप आणलं गेलं किंवा पाठीमागच्या अनेक वर्षापासून आपल्या शेतामध्ये कुठल्याही पद्धतीचं उत्पादन लावायचं झालं तर या भागातली लोकं ज्या आमच्या मंगळवेढच्या Vaibhav Nurseryमध्ये जातात आणि तिथून खात्रीनं रोपांची खरेदी करतात. आपण देखील महाराष्ट्र माझावर अनेक वेळा कलिंगड असेल, मिरची असेल, झेंडू असेल या संदर्भातल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा केल्या, त्यावेळेला त्याच्या मुळाशी Vaibhav Nursery होती. त्या Vaibhav Nurseryचे सर्वे सर्वा राजपूत देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील नियोजनाच्या बाबतीत बोलायचं आहे. परंतु अक्षय, खरं तर सुरुवात तुझ्यापासून करायचं आहे. उन्हाळा आहे, तीव्र पाण्याची अडचण चालू आहे, तू सांगत होता सगळी चणचण चालू आहे, ते सगळं ठीक आहे, बोलू. आता मला पहिलं सांग की आज कितवा तोडा आहे, किती निघाला आहे, किती एकर रान आहे, पुढे मग बोलतोय.
आता हा आपला चौथा तोडा आहे. पहिल्या तोड्याला आपल्याला 8 पिशव्या 80 किलो निघालेला माल. त्यानंतर दुसरा तोडा 1 टन निघाला, तिसरा तोडा 2 टन निघाला. आता चौथा तोडा चालू आहे. आतापर्यंत माल 2.5 टन गेलाय, अजून एक 1.5 टन, 4 टन माल निघाला आता चौथ्या तोड्याला आपला.
चौथ्या तोड्याला निघाल 4 टन माल.
4 टन.
खरं तर कुठली व्हरायटी?
ही व्हरायटी पण सिजंटा 5531 आहे व्हरायटी.
5531 सांगितले. मग काय गेल्या वर्षी 16 टनाचं अवरेज काढलं होतं, यंदा थोडंसं कमी होईल म्हणलं, ह्या दोन्हीत काय फरक वाटतो कशाचा?
कारण गेल्या वर्षी झाडाचे जे <clears throat> नत्राचं प्रमाण होतं ते कमी सोडलेलं होतं. ह्यावेळेला नत्राचं प्रमाण माझ्याकडून वाढलेलं आहे, त्यामुळे झाडातली कांड्यातलं जे पेरायचं अंतर आहे ती लांब पडलेलं आहे. गेल्या वर्षी लांब पडलं नव्हतं, त्यामुळे जरा थोडं आवरेज कमी निघाल ह्या वर्षी. गेल्या वर्षी 16 टन माल निघालेला, यावर्षी माझ्या अंदाजे एक 12 टनापर्यंत निघेल.
म्हणजे ही प्रॅक्टिस महत्वाची आहे. नत्र एक्स्ट्रा झालं की पेऱ्यातलं अंतर वाढतंय आणि सेटिंग कमी होते.
वाढ सेटिंग कमी होतं.
हा, म्हणजे आता हे तुला कळालंय. खरं तर आपली शेती अशीच आहे, ती प्रॅक्टिसनच कळत जाते खरं तर काय काय कसं कसं होतंय.
हो, कळालं. हो.
किती एकरवर लागवड केली आहे किंवा किती गुंठ्यामध्ये आणि किती झाडं लावलेत आणि किती अंतरावर लावलेत?
आपली लागवड आहे 30 गुंठ्यामध्ये. आपण झाडे लावलीत 5,500. दोन्ही बेडच्या मध्ये अंतर आपण 6 फूट ठेवलेलं आहे आणि दोन्ही रोपाच्या मध्ये 1.25 फूट अंतर आहे आणि तिगड लागण आहे आपली. हा.
का अशी लागवड करायची असते?
कारण तिगड लागवड केल्यावर जरी झाडात झाड अडकून राहतं ती, झाडे पडत नाहीत जादा आणि आवरेज बी जादा निघते तिगड लागेल. एक एक लाईन लावली म्हणजे आवरेज कमी निघतंय, तिगडमध्ये आवरेज जादा निघते असा अंदाज.
बर. खरं तर रोपं Vaibhav Nurseryमधून आणलेत, किती वर्षापासून आणतो आणि का तिथून रोपं आणायची असतात?
<clears throat> गेल्या वर्षी बी रोपं आपण तिथूनच आणलेली, ह्या वर्षी बी आपण तिथूनच रोपं आणलीत, कारण त्यांच्या रोपाची क्वालिटी, कारण रोपाची काडी जेवढी स्ट्रॉंग असेल तेवढे आपल्याला लागून निघायला रोपं चांगली असतात. रोपाची काडी जर स्ट्रॉंग नसेल तर ती टेम्परेचरला रोप टिकत नाही, टेम्परेचरमध्ये ती जळतात रोपं. त्यामुळे रोपाची काडी बी स्ट्रॉंग आहे आणि रोपाची कॅपॅसिटी बी एकदम अतिशय उत्तम चांगली आहे त्यांची.
कॅनोपी कशी होती रोपांची?
<clears throat> एक नंबर कॅनोपी होती रोपांची, पानं बिणं फ्रेश एक नंबर रोपं होती.
खरं तर मिरचीचा हंगाम शेतकऱ्यांनी कुठला निवडला पाहिजे आणि तू कधी निवडला आणि कितव्या महिन्यात आणि कुठल्या महिन्यात लागवड केली होती?
शेतकऱ्यांनी मिरचीचा हंगाम एक तर नोव्हेंबर डिसेंबर, लेट झाली तर थोडं जानेवारी 15 पर्यंत लागवड चालते, कारण जेवढं टेम्परेचर वाढेल ते टेम्परेचरला रोपं टिकून निघत नाहीत. नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी 15 पर्यंत थंड असते, थोडं वातावरण थंड असते, त्यामुळे रोपं लागून निघायला चांगलं हवामान ते असते.
बर. आणि तू कुठल्या महिन्यात लागवड केली होती?
मी डिसेंबरमध्ये लागवड केलेली आहे 18 तारखेला, डिसेंबर 18.
बर. आतापर्यंत मला सांग, 18 डिसेंबरची तुझी लागवड आहे, आतापर्यंत तुझा चौथा तोडा निघतोय, खाली तोडणीचं काम महिला त्या ठिकाणी करतायत, सुरू आहे.
चलो.
काय पद्धतीचा बाजारातला रेट वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तुला मिळाला आहे?
पहिल्या स्टार्टिंगला रेट आपल्याला पहिला तोडा भेटला त्याला 47 रुपयाने आपले गेले. दुसऱ्याला रेट आपल्याला 65 रुपये 70 रुपये भेटला दुसऱ्या तोड्याला. तिसऱ्या तोड्याला रेट आपल्याला 75 80 70 60 भेटला. आता 55 60 65 रुपये रेट चालू आहे.
सध्या चालू आहे.
हा, सध्या चालू आहे आता.
बर. खरं तर मला सांग, आतापर्यंत ही चौथ्या तोड्यापर्यंत काय पद्धतीचा खर्च तुझ्या प्लॉटला संपूर्णरित्या आलाय आणि मग पुढे नियोजनाकडे जा.
आपल्याला संपूर्ण म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला स्प्रे आणि ड्रिचिंग करायला लागते मिरचीला, एक 10 ते 12 ड्रिचिंग करायला लागते. पुन्हा तिथून एक 2-3 दिवसाला स्प्रे आपल्याला थ्रिप्स वरचे म्हणा किंवा भुरी आहे त्याला, थ्रिप्स आहे, पांढरी माशी यावर स्प्रे आपण घ्यायला लागते. आतापर्यंत माझा खर्च झालाय 1.25 लाख रुपये.
बर. खरं तर मिरचीची लागवड करताना जो तू डोंब भरणी केली आहे किंवा बेड वर तू लागवड केली आहे, तर ती बेड भरणी करताना कसं काय त्यात काय नियोजन केलं?
हा, पहिल्यांदा आपण बेड भरणी करताना आपण खाली खत टाकलेला, शेणखत, आपलं जे शेणखत असतोय ना ते खाली टाकला, वर त्याच्यावर बेड मारला. बेड म्हणजे एक अर्ध्या फुटाचा, कारण जर बेड मारून आपण त्याच्यावर शेणखत टाकलं आणि वर जर माती टाकली तर शेतकरी माती किती 1 इंचाची टाकतो. ज्यावेळेस आपण रोप लावलं जातं मिरचीचं, ती रोपाची मुळे असते ती शेणखतात जाते पहिल्या स्टार्टिंगला. मग ती शेणखतात हीट जादा असते, त्यामुळे ती रोप जळायची शक्यता असते. त्यामुळे आपण पहिल्यांदा खाली शेणखत टाकून वर बेड मारला आणि पुन्हा त्याच्यावर मल्चिंग हातून रोपं लावली, त्याच्यावर ड्रीप हातून हे केले.
तुटा झाली का काय रोप?
तुटाव ह्या बाबतीत काहीच झालं नव्हती. गेल्या वर्षी आपण मिरचीचा तोडा होत तर 3500 रुपये मी डबल लावत होतो. तोडा पहिल्या स्टार्टिंगचा तोडा झाला तरीही रोपं लावत होतो, पण त्यावेळेची नवीन होतो मी, काही माहिती नव्हती आपल्याला त्यातली. त्यामुळे ती ह्या वर्षी एकही रोप तुटा झालेला नाही.
यंदा तुला गणित सापडले.
गणित सापडलं, एकही रोप तुटा झालेला नाही.
बर, खरं तर आता डुंब भरणी झाली, त्यानंतर तू ड्रिचिंग आळवण्या केल्या म्हणून सांगितलं.
हा.
काय काय पद्धतीच्या आळवण्या त्याला तू केल्या होत्या, काय काय वापरत होता?
पहिल्या स्टार्टिंगला आपण ही सोडलेलं आहे त्याला ह्युमिक आणि IB रोप लागून निघण्यासाठी. दुसरी ड्रिचिंग आहे ते विगर आणि एकोगुणीत सोडलेलं आहे. विगर आणि एकोगुणीत झाडाला फुटवा, काळोखी आणि वाढ होते विगरने. पुन्हा सोलोमिक्स मिक्सोल महाग्रीन ड्रिचिंग केलेले, पुन्हा वॉर्डोन ड्रिचिंग केलेले रोपाची मर होणी म्हणून. पुन्हा अजून 19 फुटव्यासाठी सोडलेला आहे आपण त्याला.
आतापर्यंत अशा पद्धतीच्या ड्रिचिंग झाल्या त्या.
हा, झाले.
साधारण खरं तर आता इथून पुढे अजून किती तोडे त्याचे होऊ शकतील असं वाटतंय आणि पुढं काय परिस्थिती आहे पाण्याची, तुझ्याकडे काय वातावरण आहे मला?
पाण्याची परिस्थिती आमच्याकडे कॅनलला पाणी अजून एक 10 ते 15 दिवसात पाणी येईल कॅनलला. तोपर्यंत पाणी आपल्याला 15-20 दिवस पुरेल, पण जरी पाणी लांबलं तरी परिस्थिती म्हणजे कमी आहे पाण्याची परिस्थिती, प्लॉट सोडून द्यावं लागेल.
लागेल. आणि जर आलं 15 दिवसात कॅनलला
जरी पाणी आलं 15 दिवसात तर अजून आपला प्लॉट एक 5-6 टन 2-3 तोडे चांगले होते, कारण झाडाची स्ट्रॉंग क्षमता, कार्यक्षमता चांगली आहे झाडाची. काडी बिडी स्ट्रॉंग आहे, पाले झाडाला फुटवा बी अजून आहे, चांगली क्वालिटी.
कुठल्या मार्केटला घालवतो माल तुम्ही?
मी काय करायला माल पाठवलाय पहिल्या स्टार्टिंगला. आता सोलापूर मार्केटला माल चालू आहे आपला. सोलापूरला भोसले म्हणून व्यापारी, त्यांना माल असतो.
त्यांच्याकडे तुम्हाला काय एक तरुण पोरगा म्हणून शेती करताना मिरचीच्या पिकाकडे कसं बघतो, किंवा जर ही तरुण पोरं व्हिडिओ बघून शेतीमध्ये येते, ती वेगवेगळी पिकं लावते, ती ट्रायल करते, ती प्रॅक्टिस करते, ती ह्यांनी जर मिरचीचं पीक लागवड करायची ठरवली तर तो तरुण पोराशींना मिरची पिकाबद्दल काय सांगशील, एक प्रश्न आहे.
हा, त्यांच्याकडे.
आणि एकूणच शेती क्षेत्राबद्दल तुझा एक तरुण मुलगा म्हणून काय अनुभव आहे?
कारण तरुण शेतात माझी 10वी झाल्यावर मी शाळा सोडून दिली, 11वी झाली माझी शाळा सोडलेली. वडील म्हणले शेती करायची. आमचे वडील डाळिंबाची शेती करत होते. 2-3 वर्ष डाळिंबीला मग तेलकट आल्यामुळे ती बंद झाली. मग असंच एक जणाची मिरची ऐकून मी होतो, मिरची लावते, मिरचीत चांगले पैसे होते. मग मी घरी बोललो वडिलांना, बंधुराजाला आमच्या मिरची लावायची. ते म्हणले चालते लावूया. लावूया बोलल्यावर मिरचीचा असा एक फायदा होतो की कुठलंही माळवं तुम्ही टोमॅटो घ्या, वांगी घ्या, भेंडी घ्या, दुसरं काही घ्या, मार्केट पडलं तर ते सोडून देता येते. त्यातला आपलं जेवढा खर्च केला तेवढा निघत नाही. पण मिरचीचं असं पीक आहे की जरी 5 रुपये 10 रुपये जरी चालली तरी मिरची आपल्याला पिकवून जेवढा खर्च केलाय आपण तेवढा काढता येईल. आणि शेती करणं तरुण पोराला मी एक ही सांगेन की ज्यावेळेस आपण शेती करतो त्यावेळेस पूर्ण क्षमतेने त्यात उतरायचं, म्हणजे पूर्ण तन मन ध्यान 24 तास त्यातच. रोज 1-2 तरी व्हिजिट आपल्या रानात झाल्या पाहिजेत. म्हणजे रोज तुम्ही जाऊन बघितलं त्यात काय नवीन रोग आलाय किंवा वातावरण काय चेंज झाले. वातावरण जसं चेंज होईल तसं मिरचीचे रोग चेंज होतात. ज्यावेळेस टेम्परेचर जादा असतंय त्यावेळेस मिरचीला <clears throat> हे भुरीचं प्रमाण किंवा बोकड्या जादा व्हायरस आपण म्हणतो, व्हायरसचं प्रमाण वाढतं. ज्यावेळेस थंड हवा असते त्यावेळेस बी वातावरण चांगलं झालं की मिरचीला स्प्रे जादा घ्यावं लागत नाही. पण तरुण मुलांना मी एकही सांगू शकतो की ज्यावेळेस तुम्ही मिरची लावचाल त्यावेळेस एक फायदा होतो की तोटाही कुठलाही होत नाही मिरची पिकात. कसलाही तुमचा जेवढं तुम्ही खर्च करचाल तेवढा निघू शकतो मिरचीमध्ये.
खात्रीशीर उत्पादन.
खात्रीशीर उत्पादन. कारण मी गेल्या वर्षी केलेला आहे. माझा प्लॉट फ्रेंड ज्यावेळेस आलते बघायला लोक त्यावेळेस त्यांना वाटत नव्हतं की मिरची सक्सेस होईल. एक जण तर मला रोटर मिरची ह्यात तुझा काही फायदा नाही, तरी आपले 6 लाख रुपये गेल्या वर्षी झाले.
यंदा किती होतील सगळे पैसे?
माझ्या अंदाजे यंदा 6 लाख रुपये तर होतील असा अंदाज आहे.
आणि खर्च?
खर्च एक 2-2.5 लाख, लेबरचा खर्च त्यांना 2-2.5 लाख रुपये, 3.5 लाख रुपये तर फायदा जातोय.
किती दिवसाचा काळ आहे?
6 महिन्यात 3.5 लाख रुपये.
30 गुंठ्या.
हा, 30 गुंठ्या.
6 महिन्याचा काळ आहे.
हा.
बर, खरं तर ह्या मिरचीवर तो आता वेगवेगळे रोग सांगत होता. इथं कधी तुझ्या मिरचीवर कसा अटॅक झाला होता का? आणि जर झाला समजा व्हायरस तू म्हणला, बोकड्या म्हणला किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या, तर स्प्रे मध्ये काय करतो, कसं नियोजन?
व्हायरस किंवा आपण बोकडा व्हायरस म्हणजे कशामुळे येतो, जी ज्यावेळेस तुम्ही स्प्रे एखादा मारता त्या स्प्रेनं जर नाही कंट्रोल झालं तर ती थ्रिप्स असते ना, ते रस थ्रिप्स म्हणून ती बारीक किडे असतात, ती रसशोषक किडे करत करत ती पानं पूर्ण व्हायरसवर ते झाडाला अटॅक होतं.
रसशोषक किडे असतात.
त्यासाठी एक स्प्रे म्हणजे अल्टिमेअर आणि ऑल किलर हा स्प्रे वापरलेला मी 2-3 वेळा वापरलाय. अल्टिमेअरचं प्रमाण आहे 0.25 आणि ऑल किलरचं प्रमाण 1 मिली आहे. पण त्या स्प्रेने तुम्हाला 15 ते 20 दिवस कसलाही थ्रिप्स किंवा थ्रिप्सचा अटॅक, पांढऱ्या माशीचा अटॅक कसलाही होणार नाही. तुमची जरी 50% अशी पानं जरी अशी थोडी अशी ही आज झालेली असते बोकललेली तरी ती पूर्ण प्लॉट 100% कव्हर होईल या स्प्रेने. आणि जरी ऑल किलर अल्टिमेअर सोबत मिळत नसेल त्याच्यासोबत फ्लॅशमाइट म्हणून जरी मारलं तुम्ही वापरलं तरीही चालतं.
हे मिरचीचं पाणी नियोजन कसं असतं? म्हणजे कधी कुठल्या काळात किती पाणी सोडलं पाहिजे आणि किती पाणी लागतं? लय पाण्याचं पीक आहे, थोड्या पाण्याचं पीक आहे, मध्यम पाणी लागतंय?
ज्या त्या तालुक्यावर ज्या त्या गावावर वेगळं राहते, ज्या त्या रानावर बदल राहतात. जे म्हणजे रान एखादं पाणी सोडून देतं रान, त्याला ज्यावेळेस आपण मिरची लावलेली असते, ज्यावेळेस मिरची लावतो त्यावेळेस त्याला पाणी जादा लागत नाही. एक दिवसाआड तुम्ही 1 तास किंवा 2 दिवसाआड 1 तास पाणी सोडलं तरी चालतं. आणि जर लय आपलं रान चिकट असेल, पाणी सोडून देत नाही, त्याला एक 4-5 दिवसात एक तास किंवा 2-3 दिवसात एक तास दिलं तरी चालतं. ते किती 2 महिन्याच्या काळात पहिल्या पहिल्या टप्प्यात ज्यावेळेस आपल्या ड्रिचिंग चालू असतात, मिरची फळं लागलेले नसतात, फुलं कधी सेटिंग अवस्थेत, ज्यावेळेस फुलं कधी सेटिंग अवस्था चालू होती त्यावेळेस बी 1 तास 1.5 तास तास एक दिवसाआड पाणी म्हणजे वापसा कंडिशन वर पाणी सोडायचं. पाणी जादा झालं तरी बी फुलं कधी सेटिंग होत नाही, पाणी जादा झालं तरी बी पडतात, पाणी कमी पडलं तरी बी पडतात. ज्यावेळेस प्लॉट चालू असतोय, फराव प्लॉट असतोय मिरचीचा, त्यावेळेस रोज एक 2-2.5 तास तर पाणी लागते. कारण जे जर माळा नाही पाणी सोडून देतं त्याला 2-2.5 तास पाणी लागतंय, आणि जे जर पाणी धरून ठेवतंय, चिकट रान आहे, काळं रान आहे, त्याला 1 तास 1.5 तास रोजचं पाणी चालते.
खरं तर तुझ्याकडं मी ज्यावेळेस सुरुवातीला तो खाली आपण प्लॉटमध्ये फिरत होतो तेव्हा बघून तू इतका बोलशील स्पष्ट हे मला निश्चितपणानं वाटलं नव्हतं. शेती क्षेत्रातला चांगला अनुभव आहे, प्रॅक्टिस चांगली आहे आणि त्यातून तो तंतोतंत बऱ्याच गोष्टी सांगतोय, ही खरं तर निश्चितपणानं चांगली गोष्ट आहे. अमित, खरं तर तुझ्याकडे येतोय व्हिडिओमध्ये, कारण तुझ्या मार्गदर्शनाखाली किंवा तुझ्या नर्सरीमधले रोपं आणून सातत्यानं ही इकडची मंडळी, आपण मागच्या वेळा मला वाटतं इथंच कुठेतरी तो इंजिनियर मुलगा होता,
महेंद्र नरळे.
महेंद्रा नरळे, त्याचा व्हिडिओ केला होता आपण की तो घरी वर्क फ्रॉम होम करत करत चांगल्या पद्धतीचे पैसे त्याने केले होते. आणि आज पुन्हा एकदा तिथं आलोय आपण त्याच्या आसपासच्याच भागामध्ये. काय सांगशील मिरची पिकाबद्दलची तुझी एक नर्सरी बांधव म्हणून काय प्रतिक्रिया आहे आणि काय देतं न मिरची पीक शेतकऱ्याला? तो कसा म्हणला की इतर पिकांमध्ये रिस्क आहे की बाबा केलेला खर्च सुद्धा निघणार नाही, पण मिरची पीक तसं नाही, ते खर्च तरी किमान काढून देते, अशी प्रतिक्रिया. तुला काय वाटतं, शेतकऱ्यांनी मिरची पिकाकडे आलं पाहिजे का आणि काय देतं ही मिरची पीक शेतकऱ्याला?
बरोबर, निश्चितच अक्षयनी सांगितलं मगाशी की मिरची पीक तोट्यात जात नाही, कारण ते वल्या मिरचीला जर मार्केटमध्ये रेट नसेल तर वाळली मिरची करून विकली तरी त्याचे शेतकऱ्यांना जेवढा खर्च केलाय तेवढं खर्च काढून देण्यासारखं पीक मिरची आहे. आणि मिरची या पिकाला कायमस्वरूपी मार्च पासून पुढे कायम दर राहतो, कारण उन्हाळ्यामध्ये ह्याला येणाऱ्या रोगाचं प्रमाण थोडं जास्त राहतं आणि फळं पण कमी लागतं झाडांना. आणि दरवर्षी पाणी कमी होत आल्यामुळे लोक शेतकरी ह्या दिवसात जास्त करून लावत नाहीत. एखाद्या वर्षी पाणी जास्त असेल तर लागण थोडी कमी जास्त होते, पण सरासरी जानेवारी पासून मार्चच्या पुढं त्याला दर चालू होतात वाढायला. त्यामुळे शेतकऱ्यांनी डिसेंबर जानेवारी नंतर उन्हाळी पीक म्हणून ह्याला लावायला काय अडचण नाही, पण इतर हंगामात पण तिन्ही हंगामात मिरची लावू शकतो, तिन्ही हंगामात पण मिरची चांगली येते, पण ह्या दिवसात थोडं रोग जास्त राहतो, त्यामुळे शेतकऱ्याला उत्पन्न कमी निघतं, त्यामुळे दर टिकून राहतो.
म्हणजे कुठेतरी त्या मिरचीचं किंवा एकूणच पिकाचं जे ह्याचं धोरण आहे, म्हणजे जितकी आवक जास्त तितका दर कमी, आणि त्यामध्ये जर उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असणं, रोगराई येणं, मुळात त्याला फळधारणाच कमी होणं, या सगळ्यामुळे जर दर राहत असतील तर तो कुठेतरी जे इकडे नुकसान होतंय ते इकडे दराच्या बाबतीत पैशातून त्या ठिकाणी निघून जाते, ही एक भावना आहे.
तेवढा दर
ह्याचा अर्थ दुसरी गोष्ट आहे की जर मिरचीचे हंगाम निवडायचे असतील तर म्हणजे तुला आठवत असेल की आपल्याकडे बालाजी लोकरे म्हणून शेतकरी आहेत, त्यांचे कायमचं वाक्य असं असतं की मी कायम परिस्थितीच्या विपरीत आणि हंगामाच्या विपरीत मी पिकाची लागवड करतो, कारण का मार्केटमध्ये कोणाचंच नसते तेव्हा माझं मार्केटमध्ये असते, त्यामुळे 100% मला दर घावतो. हे त्याच्या दराचं यशाचं गणित आहे. ते मिरचीमध्ये एक बॅलन्स साधता येऊ शकतोय म्हणायचं. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये जर पाण्याची परिस्थिती व्यवस्थित असेल आणि जर शेतकऱ्याची प्रॅक्टिस चांगली असेल, हा करतो तसं जर नियोजन केलं तर मला वाटतं उशीरपर्यंत निदान मार्च, एप्रिल, मे जरी त्याला दर सापडला आणि प्लॉट टिकले व्यवस्थित आणि पाण्याचं नियोजन उपलब्धता चांगली असली तर शेतकऱ्याला फायदा होतोय. मला सांग, कुठल्या पद्धतीच्या मिरचीच्या व्हरायट्या आपल्या Vaibhav Nurseryमध्ये आहेत ज्या शेतकऱ्यांनी लागवड केल्या पाहिजे, त्यातून उत्पन्न घेता येतील?
आपल्याकडे लॉंग सेगमेंटमध्ये हिरव्यामध्ये सिजंटा 5531 आहे, आर्डोर सीडची ब्लॅक 99 आहे, परत नेत्राची तमन्ना आहे, ह्या लॉंग सेगमेंटमध्ये आहेत. आणि शॉर्टमध्ये आपली नामधारी सीडची 2132, 1072, <clears throat> ह्या व्हरायटी आहेत आणि बेडगीमध्ये सिजनटाची 2043 ह्या मिरच्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
उपलब्ध असतात.
हा.
खरं तर नर्सरीचं काय चाललंय सांग. खरं तर Vaibhav Nursery ही पाठीमागच्या काही दिवसांपासून सातत्यानं लोकांच्या संपर्कात येते, वाढले, नाव वाढलंय, एरिया वाढलाय, आकारमान वाढलंय, हळूहळू नर्सरीचा विस्तार वाढायला लागलाय आणि त्यातून सातत्यानं शेतकऱ्यासोबतचं तुझं रिलेशन आहे ते वाढत चाललंय. आणि मी अनेक वेळा तुझ्यासोबत आलोय, शेतकऱ्यासोबत गेलोय, आपण व्हिडिओ वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन शेतकऱ्याशी बोलून केलेत, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचा अनुभव सांगितले. काय वैशिष्ट्य वाटतं, काय एवढ्या लांबून लांबून शेतकरी तुझ्याकडे येत असेल असं वाटतं?
शेतकरी नर्सरीत आला, बाबा मला हे पीक लावायचं होतं, बाबा तुमचं रान कसं आहे, कसं लावणार आहे, बरं हेच पीक का लावायचं आहे, बरं त्या अनुकूलन तुमची तिथं वातावरण परिस्थिती आहे का, तुमच्याकडून त्याचं नियोजन होणार आहे का, नसेल तर तुम्ही हे पिकाच्या ऐवजी हे पीक लावा. या सगळ्या गोष्टीची चर्चा शेतकऱ्यासोबत करून त्याला योग्य ते आपल्याला वाटलं बाबा हे पीक त्यांच्या तिथे येण्यास योग्य नाही तर त्यांना आम्ही मार्गदर्शन करून बाबा हे पीक लावा असं सांगतो. आणि जे काही रोपं द्यायची ती रोपं चांगल्या क्वालिटीची, चांगल्या व्हरायटीची आम्ही कायमस्वरूपी बाहेर फिरून नवीन व्हरायट्या शोधून आणलेल्या असतात. म्हणजे R&D ला व्हिजिट करून असेल किंवा नवीन कंपन्याचे नवीन चांगले उत्पादन देणारे, रोगराईला कमी बळी पडणारे असे वाण आम्ही मार्केटमधून आमच्या नर्सरीमध्ये आणलेले असतात. ते शेतकऱ्यांना सजेस्ट करून चांगल्या पद्धतीचा वाण देऊन आणि वेगवेगळ्या हंगामात चांगल्या पद्धतीचा वाण दिल्यानंतर शेतकऱ्याला उत्पन्न निश्चित चांगलं मिळतं आणि शेतकरी ते ऐकून करतात आणि शेतकऱ्याला फायदा होतो. त्यामुळे शेतकरी आपलं गुडविल मार्केटमध्ये ऑटोमॅटिक होत जाते. त्यामुळे शेतकरी आपल्याकडे एवढ्या लांबून ट्रस्ट ठेवून येतात.
साधारण रोपांची क्वालिटी काय असते? अनेक वेळा अनेक शेतकऱ्यांनी तुझ्या रोपांच्या क्वालिटीचं कौतुक केलंय. नेमकी मिरची असू दे, कलिंगड असू दे, झेंडू असू दे, टोमॅटो असू दे किंवा अगदी गोबी फ्लॉवर सारखी साधी पिकं असू दे, सगळ्यात महत्वाचं सांग रोपांची क्वालिटी काय असते किंवा शेतकऱ्यांना खरेदी करताना नर्सरीमधून काय पद्धतीच्या रोपांची क्वालिटी खरेदी केली पाहिजे, त्याचा प्रत्यक्षात शेतीत काय परिणाम होतो आणि तू कशी रोपं देतोय सांग.
रोपांची क्वालिटीची बघायची झाली तर शेतकरी शेतामध्ये रोपं आणून लावायच्या आधी ते रोपं नर्सरीमध्ये असतात, म्हणजे ते थोड्या वातानुकूलित वातावरणात असतात. म्हणजे ते पूर्ण शेतात जायच्या आधी त्याचा स्टंप स्ट्रॉंग होणं महत्वाचं आहे. त्याला खाली मुळ्या म्हणजे पांढरी मुळी चांगली असणं गरजेचं आहे. झाडाला तेवढा पानाचा एरिया भरपूर म्हणजे पानं चांगली स्ट्रॉंग पाहिजेत, म्हणजे त्याची कॅनोपी चांगली पाहिजे, झाड निरोगी पाहिजे, त्याला कुठल्याही रोगाची लागण झालेली नको आहे. आणि ही अशी रोपं हार्डिंग करून चांगल्या पद्धतीची जर शेतकऱ्याला दिली तर त्याच्या शेतकामध्ये काय वातावरण केलेलं नसते, नॅचरल वातावरण असते, त्यात ती गेल्यानंतर तिथं त्याची तुटाळ झाली नाही पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने ते टिकले पाहिजेत. म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणतात. म्हणजे चांगल्या क्वालिटीचं रोप, चांगल्या दमदार ताकदीचं रोप शेतकऱ्याला दिलं की त्याचं ते निश्चितच उत्पन्न पण शेतकऱ्याला शेतामध्ये चांगलं देणार आहे. त्यामुळं चांगलं रोप नर्सरीमधून घ्यायला असं काही अडचण नाही शेतकऱ्यांना.
सध्या आता ह्याचा महिना सुरू आहे, आता मला वाटतं एप्रिल महिना सुरू झालाय सध्या. इथून पुढच्या काळामध्ये कुठल्या पिकांचा सीझन आहे किंवा ज्याच्याकडे थोडी पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी आता काय लागवड केली पाहिजे आणि उद्या आता मध्ये समजा मेचा महिना आपण सोडून दिला तर जून पासून कुठल्या पिकाच्या तयारीला शेतकऱ्यांना लागलं पाहिजे?
जूनमध्ये ढोबळी मिरची असेल, लांबती मिरची, टोमॅटोला दर राहतो, बऱ्यापैकी सर्व भाजीपाल्याला दर राहतो ऑगस्ट एप्रिल पर्यंत, कारण पाणी आता यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे पाणी सगळ्यालाच कमी आहे. ज्याला उपलब्ध पाणी आहे त्यांनी टोमॅटो, मिरची, ढोबळी मिरची, झेंडू अशी पिकं लावायला काही अडचण नाही, कारण ह्या पिकाला कायमस्वरूपी आणि व्यवस्थित शेतकऱ्याचं नियोजन झालं, त्याला त्या पिकाबद्दलचं बेसिक माहिती जरी असेल आणि त्याचं व्यवस्थित नियोजन घातलं आणि पाणी उपलब्ध असेल तर या 3-4 पिकाला निश्चित पैसे होणार आहेत पुढं. जूनच्या हंगामात ह्या शेतकऱ्यांनी लावायला काही अडचण नाही.
पुन्हा मिरचीवर येऊन खरं तर शेवट करतोय तुला. मिरची पिकाची लागवड करताना शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी? अगदी लागवडीच्या अंतरापासून ते त्याच्या खतभरणीपासून ते फवारणीच्या नियोजनापर्यंत स्टेप कशा सांभाळल्या पाहिजेत असं वाटतंय? खरं त्यांना सांगितलेच, पण नर्सरी म्हणून तुझा अनुभव.
मिरचीला निचऱ्याचं रान असेल तर अतिउत्तम, कारण मिरची हे पीक कसं आहे की ह्याची मुळी थांबली की शेंडा थांबतो आणि शेंडा जास्त वेळ थांबला की त्याला थ्रिप्सचा अटॅक जास्त होतो, कारण शेंडाच वाकडा होऊन बोकडून निघतो आणि बोकडला की त्या थ्रिप्सचं प्रमाण बोकडल्यामुळे पुढे व्हायरसमध्ये रूपांतर होतं आणि मिरचीचा प्लॉट संपतो. त्यामुळे निचऱ्याची जमीन असेल तर तिथं दलदल राहत नाही, वापसा कंडिशनला शेत राहतं आणि वापसा कंडिशनला राहिल्यामुळे व्हाईट रूट चांगली वाढते आणि व्हाईट रूट चांगले वाढल्यामुळे शेंडा कंटिन्यू चालतो. आणि मिरची हे पीक असं आहे की एकदा मिरची चालू झाली 2 महिन्यानंतर की त्याचा जसा शेंडा वाढेल त्या पद्धतीने त्याला कळी निघत जाते आणि मिरचीचं उत्पन्न निघत जातं. त्यामुळे शेतकऱ्यांनी मिरची पीक लावत असताना त्याचा शेंडा जास्त दिवस थांबला नाही पाहिजे असं फर्टिगेशनचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि वातावरण बदलीनुसार त्याला दावण्या, भोरी असं रोग येतात, थ्रिप्स, बोकड्या, रेडमाइट असे रसशोषक कीड येतात. याचं नियोजन प्रॉपर स्प्रे म्हणजे कंटिन्यू हार्ड स्प्रे न मारता सातत्याने साधे साधे स्प्रे कमी दिवसाच्या गॅपनी जर स्प्रे मारले तर रोग कंट्रोल व्हायला काही अडचण नाही मिरची पिकामध्ये. आणि <clears throat> खाली फर्टिगेशनचं नियोजन झालं तर शेंडा कधी थांबवायचा आणि कधी काढायचं ह्याचं गणित शेतकऱ्याला समजलं की समजा तुम्ही शेंडा थांबलाय म्हणून जास्त वाढवायची खतं दिली आणि तो पळायला लागला तर तो थांबवला पण पाहिजे, नाहीतर पेऱ्यातील अंतर वाढले की फुलकळी गळायचं प्रमाण वाढतं आणि तिथं नुकसान होतं, उत्पन्न कमी निघतं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी घातलं पाहिजे आणि पाणी वापसा कंडिशनला सोडलं पाहिजे, कारण पाणी जास्त झाल्यानंतरही मुळी झाडाची मुळी थांबली जाते आणि मुळी थांबल्यामुळे शेंडा थांबला जातो आणि त्यामुळे ते सुद्धा झाडाला ट्रेस होऊन रोगाचं प्रमाण वाढतं. आणि थ्रिप्स ज्या वेळेला प्लॉटमध्ये येतं त्या दरम्यान शेतकरी काय करतो की वरच स्प्रे घेत बसतो, कारण थ्रिप्सचा अटॅक जास्त का झालेला असतो, शेंडा थांबल्यामुळे झालेला असतो आणि शेतकरी वर स्प्रे घेतला की झाडाला ट्रेस येतो. पण शेतकऱ्याने वर स्प्रे घेत असताना खाली रूट ऍक्टिव्ह करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी खालून फर्टिगेशन देऊन वरून थ्रिप्सचे स्प्रे आलटून पालटून घेणं गरजेचं आहे. असं नियोजन घातलं तर मिरची पीक हे अतिशय सोपं आणि कमी खर्चिक पीक आहे.
अगदी. आणि खरं तर त्या पद्धतीनं जर नियोजन घातलं तर मिरची पिकातून निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा फायदा त्या ठिकाणी शेतकऱ्याला होऊ शकतो. खरं तर अक्षयनं त्याच्या पद्धतीनं खरं तर दुसरी वेळ आहे त्याची मिरचीची. गेल्या वर्षी देखील 15-16 टनाचा अवरेज, यंदा देखील 30 गुंठ्यात कुठेतरी 12 एक टनाच्या आसपासचा थोडे घेऊन खरं तर तो जातोय आणि त्यातून खरं तर त्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन होणार आहे. परंतु हे सगळं होत असलं तरी यंदा दर जास्त आहेत, तो पैसा होतोय, परंतु सातत्यानं शेतीमध्ये नवनवीन पद्धतीचे प्रयोग करत असताना थोडीशी अशा पद्धतीची पिकं निवडली जी आता अक्षय म्हणाला की रिस्क सगळ्याच पिकामध्ये आहे, कारण शेतीमध्ये दर काय असणार आहे हे कोणाच्याच हातातली गोष्ट नाही. चांगलं उत्पादन आणणं एवढीच गोष्ट शेतकऱ्याच्या हातामधली आहे. परंतु त्यातल्या त्यात जर आपला खर्च काढून देणारी पिकांची लागवड केली तर निश्चितपणाने त्यात फायदा होतो. आणि त्यामध्ये सध्या मला वाटतं मिरचीचं पीक अतिशय चांगलं आहे. त्यानं गेल्या वर्षी त्याच हंगामात आणि याही वर्षी याच हंगामामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मिरचीची लागवड करून आज उत्पादन घेतलंय. आज तोडा झाला, जवळपास 60, 65, 70 रुपयांचा दर त्याला मिळाला आहे. 55, 65 रुपयांचा दर सध्या चालू आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि यातून जवळपास खर्च जाऊन एक 4 लाखाचा नफा 30 गुंठ्यामध्ये 5-6 महिन्याच्या काळामध्ये त्याला होईल असा अंदाज खरं तर त्यांना दिलाय. आणि ते उत्पादन त्याच्या समोर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. थोडंसं नियोजन झालं आणि त्यांना सांगितलं की अगदी सुरुवातीला नत्राचं प्रमाण जास्त झाल्यामुळे पेरांचं अंतर वाढलंय, त्यामुळे सेटिंग कमी झाली आणि पर्यायानं अवरेज थोडंसं कमी निघालंय. ती परिस्थिती नसते तर कदाचित यापेक्षा जास्त पैसे त्याचे यावर्षी देखील त्या ठिकाणी झाले असते. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की अमित म्हणाला तसं अशा पद्धतीच्या पिकांची लागवड करत असताना रोपं दर्जेदार पद्धतीची घेणं, खरेदी करणं फार महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी आमची मंगळवेढची Vaibhav Nursery आहे, जी अनेक पिकांमध्ये सातत्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. चांगली स्टंप असलेली रोपं देणं, रूट्स पांढऱ्या चांगल्या ऍक्टिव्ह असणारी, चांगल्या असणारी, कॉईल न झालेली, व्यवस्थित त्याचा मीडिया वापरलेली, कोकोपीट वापरलेली रोपं मिळणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार्डिंग वेल झालेली आणि पानांची काळोखी चांगली असलेली निरोगी रोपं जर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचली तर त्याचा फायदा त्याला 100% होतो. ते काम करतं याच्या माध्यमातून केलं जातंय. एका बाजूला चांगली रोपं देण्यासोबतच Vaibhav Nursery चांगला सल्ला देखील, पीक कुठलं लावायचं आणि त्याचं नियोजन कसं करायचं इथपर्यंत त्यांच्या मार्फत द्यायला सुरू आहे. त्यामुळं तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये एखाद्या पिकांची लागवड करायची असाल आणि तुम्ही या परिसरातून येत असाल तर तुम्ही Vaibhav Nurseryशी संपर्क साधू शकता, ज्यांचा नंबर आपण खाली व्हिडिओच्या मध्ये देतोय. अक्षयनं केलेलं नियोजन आहे, तुमच्या रोपांची साथ आहे आणि अशा पद्धतीनं खरं तर मला देखील बऱ्याच दिवसानंतर इलेक्शनच्या या पिरियडमध्ये अशा पद्धतीचा व्हिडिओ करता अमित करायला मिळाला आहे. कारण सातत्यानं मागचे काही दिवस झालं मी लोकसभेच्या निवडणुकांच्यासाठी पळतोय, इकडे तिकडे निवडणुकांचं वारं चालू आहे, त्यात अशा पद्धतीचा शेतीचा व्हिडिओ पुन्हा एकदा मला, मी शेतीचा व्हिडिओ करणारा माणूस आहे आणि महाराष्ट्र माझा हा शेतीचा चॅनल आहे याची आठवण करून देणार आहे, त्याबद्दल खूप खूप समाधान वाटतंय. आणि तुझं खूप कौतुक की तू खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं कमी वयामध्ये शेतामध्ये जे प्रयोग करतोय, ज्या पद्धतीनं चाललाय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू जे करतोय ते तुला लोकांना सांगता येते, प्रेझेंटेशन अतिशय चांगलं आहे, ज्याचा फायदा उद्या तुला होणार आहे आणि त्यातून तू अनेक नवीन नवीन प्रयोग करून जाऊन या शेतीतून चांगल्या पद्धतीचा पैसा आपण मिळवू. खरं तर हे शेती क्षेत्र आहे, इथं आपण कायम बोलत आलो की इथं कमालीची निगेटिव्हिटी आहे, प्रचंड नकारात्मकता या क्षेत्रामध्ये. सध्या शेतकरी अडचणीमध्ये, त्याला दराची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, वातावरणाची अडचण आहे, रोगराईची अडचण आहे, त्याची अनेक अंगानं फसवणूक होण्याची शक्यता खूप जास्त असते. अगदी बियाण्यांपासून, औषधांपासून ते इतर ठिकाणी देखील किंवा व्यापारी सातत्यानं त्याच्या बाबतीमध्ये काही जे निर्णय होतात किंवा मार्केट किंवा सरकारी धोरणं जी शेतकऱ्याची फसवणूक करतायत त्यातून वाचत जाऊन या शेती क्षेत्रामध्ये प्रचंड पॉझिटिव्हिटीनं जी तरुण पोरं काम करतायत तीच उद्या या शेती क्षेत्राचं भविष्य घडवणारे आहेत, बदलणार आहेत. आणि मी असेल, आमचा बालाजी लोकरे असेल किंवा अक्षय असेल, अमित असेल, आम्ही जी वेगवेगळी लोक एकत्र सारखं व्हिडिओ करतोय, तर आमच्या सगळ्यांचं कायम हे म्हणणं आहे की एक ना एक दिवस या शेती क्षेत्राचं हे पूर्ण अस्तित्व बदलणार आहे, ते मोठं होणार आहे. शेतीशिवाय पर्याय असणार नाही. शेती आपल्या सगळ्यांना कालही जगवत होती, आजही जगवते, उद्याही शेतीच जगवणार आहे. आणि मग या शेतीशिवाय जर आपल्याला पर्याय नसेल तर या शेतीतच राबूया, खपूया, नियोजन घालूया आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊन आपली समृद्धी या शेती क्षेत्रातून कशी होईल याकडे अधिकाधिक लक्ष देऊया. त्यामुळे संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, सांगोला.